आंदोलनाला धरून हायकोर्टाने निर्देश दिलेले आहेत की मनोज जरांगे आणि मराठा आंदोलक समिती प्रस्तावित आंदोलन कसं करणार आहेत हे माहिती पाहिजे. त्याचबरोबर आंदोलन हिंसक होणार नाही याची जबाबदारी ते घेणार का? राज्यात कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण होणार नाही याची जबाबदारी घेणार का? या सर्व मुद्द्यावर तुम्हाला 26 फेब्रुवारीपर्यंत भूमिका स्पष्ट करायची आहे असा निर्देश आज दिलेला आहे.
नाही, मान्य न्यायालयाच्याबद्दल मी काय बोलणार नाही, कारण त्यांच्या माझ्यापर्यंत आणखीन काहीच आलेलं नाही. न्यायालयाचं अधिकृत माझ्यापर्यंत काहीच आलेलं नाही, त्यामुळे त्याच्यावर अधिकृत बोलणं योग्य राहील. मला अधिकृत माहिती आल्याच्या नंतर न्यायालयाने मला काय निर्देश दिले, सरकारला काय दिलेत, आमच्यात काही जिथं आम्हाला न्यायाची अपेक्षा तिथं आमच्यात काही भेदाभेद झाला आहे का, आम्हाला काही आमच्यावरती अन्याय न्यायालयाकडून झाला आहे का, सरकारला जसंच आम्हाला दिला न्याय तसंच सरकारला पण दिला आहे का? कारण आम्ही तर तुमच्या माहितीनुसार बोलायचं जर ठरलं तर कुठं उद्रेक होईल का, कुठं जाळपोळ होईल का, याची जबाबदारी कोण घेणार, असा जर आम्हाला प्रश्न असेल तर मान्य न्यायालयाने सरकारला पण तो विचारलेला असणार आहे 100%. कारण आम्ही उद्रेक जाळपोळ मराठी करतच नाही आहेत. आमचं आंदोलन शांततेत आहे, ही जबाबदारी आमची, आम्ही शांततेत करतोय. कोणी कुठं पेटविल काही करेन त्याला ती जबाबदारी आमची नाही, ती सरकारची. आणि सरकारने अधिसूचना काढली तर सरकारने त्याची अंमलबजावणी करावी, सरकारने त्याची अंमलबजावणी करावी. आम्ही शांततेतच नाही, कोणतंच आंदोलन करत नाहीत. मान्य न्यायालयाला आमचा शब्द आहे, आम्ही कोणतंच आंदोलन करत नाहीत. आम्ही जी अधिसूचना सरकारनं काढली, मान्य न्यायालयाने त्यांना निर्देश द्यावेत की ते तुम्ही अधिसूचना काढली त्याची अंमलबजावणी द्या. कारण इथं सरकार आणखीन अस्तित्वात आहे. या राज्यात विधानसभा अस्तित्वात आहे, विधान परिषद अस्तित्वात आहे, राज्यपालांचं राज्यपाल पद अस्तित्वात आहे. इथं विधानसभेच्या पटलावरती विधानसभेच्या अध्यक्षांचं पदही अस्तित्वात आहे. इथं जिल्ह्या जिल्ह्यातल्या पालकमंत्र्यांचं पदही अस्तित्वात आहे आणि इथं सरकारसुद्धा अस्तित्वात आहे. त्यामुळे राज्यात ज्यावेळेस जनता एखाद्या सामाजिक प्रश्नासाठी ज्वलंत आंदोलन उचलती, उठाव होतो, त्यावेळेस ती प्रश्न सोडवण्याची जबाबदारी सरकारची असते. मान्य न्यायालयाच्या अंगावरती ढकलून देण्याची सरकारची काहीच गरज नाही. ही जबाबदारी सरकारनं घ्यायला पाहिजे. मान्य न्यायालयांच्या अंगावरती सरकार ढकलतंय की काय जबाबदारी, अशी यातून शंका येते. मग जनतेला न्याय कोण देणार? जनतेला न्याय कोण देणार? ही जबाबदारी सरकारनं घेतली पाहिजे. आणि कुठं उद्रेक काय जाळपोळ झाला तर याला आम्ही जबाबदार नाही आहेत, आम्ही शांततेत करतोय. ती सरकारची जबाबदारी, कोण करतंय आणि काय करतंय ती. मान्य न्यायालयाने त्यांनाही तसे निर्देश द्यायला पाहिजेत. आम्ही तर न्यायालयाच्या शब्दाच्या पुढं कधी जात नाहीत आणि जाणार सुद्धा नाहीत. परंतु याचा अर्थ असा नाही आहे की न्यायालयाने आम्हालाच अटी शर्ती घालावे, सरकारला सुद्धा त्यांनी सुनावलं पाहिजे की तुम्ही अधिसूचना काढली, तुम्ही जनता वेठीस धरायला लागले, गोरगरीब जनता.
तुम्ही त्यांच्या अधिसूचनेची अंमलबजावणी करा. आमचा न्यायालयाला शब्द आहे, आम्ही सगळं राज्यातलं आंदोलनच बंद करून टाकतो. आमच्या सगळ्या सोयऱ्यांची अधिसूचनेची अंमलबजावणी करा. हैदराबादचं गॅजेट घ्या, त्यांनी दिलेला शब्द आहे, आंतरवाली महाराष्ट्रातले गुन्हे मागे घेऊ, ते घ्या. आम्ही एक घंट्याच्या आत आंदोलन आमचं मागं घेतो. आम्ही न्यायालयाचा निर्देशाचा सगळा सन्मान करतो, आदेशाचा. परंतु इथं राज्य अस्तित्वात आहे, राज्य सरकारची जबाबदारी असणार आहे. या राज्यात जर काय घडलं तर जनतेची नसणार आहे. आणि आमच्याकडून शांततेत आंदोलन आहे. आणि तुम्ही प्रश्न विचारायच्या अगोदर तर मी बदल केलाय बी. न्यायालयाचं तर आमच्यापर्यंत काही आलं पण नाही, आणखीन अधिकृत बी नाही आणि काहीच नाही. तरीही आम्ही माणुसकीचे नातं मराठ्यांना माहिती आहे. मराठे सामाजिक तेढ कधी निर्माण होऊ देत नाही, पण त्याच्या हक्कापासून कधी हटत नाही. सगळ्या स्वरांच्या अंमलबजावणीपासून एक इंच सुद्धा आम्ही हटणार नाही. मग काय जे व्हायचं असेल ते होईल शांततेत. आता आम्ही रास्ता रोको ठेवले होते 24 ते लगातार कायमस्वरूपी अंमलबजावणी होईपर्यंत. आम्हाला समाजाचं थोडी काहीतरी अस्मिता वाटली, हे 10-15 लेटर येऊन पडले तिथं समाजाचे की आम्ही तुमच्या सोबत येत हमेशाच, आमचे थोडेसे अडीअडचणी त्याच्यात मोठा भाऊ म्हणून समाजाने आम्हाला साथ द्यावी. समाजाने ठरवलं, समाज अडवणारच नाही आहे. चर्मकार बांधवाचा असो, बंजारा बांधवांचा असो, विद्यार्थ्यांच्या परीक्षेचा असो, विद्यार्थिनींना काही मराठ्यांच्या आंदोलनाची भीती नाही, त्यांनी बोलून दाखवलं आहे आम्हाला. मराठ्यांच्या आंदोलनाची भीती नाही आहे. इतर समाजाच्याही मुली आल्या होत्या, मराठ्यांच्या पण आल्या होत्या. त्यांनी सांगितलं ती भीती नाही, पण काही लोक त्याच्या रास्ता रोकोच्या अडून जाळपोळ करतील, मग आम्हाला जायला उशीर होईल का, असं होईल का, कारण ती लेकीबाळी बिचारे भीत असतात. म्हणून मराठा समाजच आम्हीच शाण्याची भूमिका हे राज्य चालवण्यासाठी घेतोय की 24 तारखेचा रास्ता रोको होणार, 11 ते 1 होईल, 1च्या नंतर त्याचं रूपांतर धरणे आंदोलनात होईल. गावागावात आणि शहरात शहरात धरणे आंदोलन सुरू होतील. आपण आपल्या ग्रामपंचायत समोर होतील किंवा मंदिरात ज्यांच्या ठिकाणानुसार तिथं होतील. रोज सकाळी जसं रास्ता रोको करून आपण सरकारला सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करा म्हणून निवेदन देणार होतो, तसं रोज सकाळी आपण 9 ते 10च्या दरम्यान सगळ्या सोयऱ्यांची आपल्या ग्रामपंचायत समोरून म्हणजे धरणे आंदोलनाच्या ठिकाणाहून देऊयात. तिथं स्वीकारायला, निवेदन स्वीकारायला शासनाचा माणूस येईल, कोणी काही येणार, त्याच्याजवळ निवेदन नाही आला तर रास्ता रोको तिथून पुढे 10च्या नंतर पुन्हा रास्ता रोको होणार. मग त्याला जबाबदार सरकार आणि सरकारचे ते अधिकारी नाही आले म्हणून राहणार रास्ता रोको मग त्यांच्या चुकीमुळे होणार. आणि 25ला दुपारी पुन्हा बैठक लावली.